श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी पारायण, सदाशिवलीलामृत श्रवण अर्चन सदाशिवाचे. सूत म्हणे शौनकादिका प्रती जो रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती, त्याच्या पुण्यासी नाही मिती त्रिजगी तेची धन्य. जो सहस्त्र रुद्राक्ष करी धारण त्यासी वंदिती शक्रादी सुरगण. तो शंकरची त्याचे दर्शन घेता तर ती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण. शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणून या. त्यावरोनी करता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे 32 मस्तकाभोवते 24. सहा सहा करणी पुण्यविशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा. एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्यविशेष. पंचमुख षडमुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक. सकळ मंत्र सुफळ देक रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले पाहिजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास ऐका ए विषयी. काश्मीर देशीचा नृप पावन नामाभिधान भद्रसेन. विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित. प्रजादयाद भुसुर धन्य मानिती तोची राजेश्वर. लाच न घेय न्याय करी साचार अमात्य थोर तोची पै. सुंदर त्या पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वे दत्ता. ऐसी लादिजे कामिनी सुत सभाग्य विद्वान गुणी. विशेष सुकृते पाविजे गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर. शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार. वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरसफार. विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदार पूर्ण. काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्वसुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान. दोघांसी झाले नंदन शिवभक्त उपजताची. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मक तारक नाम. दोघे शिवभक्त निस्सीम सावधान शिवाध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशील. लौकिक संगे धूर्त अमंगळ त्याची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमर लेवविती वस्त्रे अलंकार. गजमुक्तमाळा मनोहर नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जण सर्वालंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करिता शिवलीलामृत. बोलती शिवनामावळी सत्य. पाहणे शिवपूजा सर्वदा आश्चर्य करीती राव प्रधान. यासका नावडे वस्त्राभूषण करीती रुद्राक्ष भस्मधारण. सदा स्मरण शिवाचे विभूती पुसुनी रुद्राक्ष काढिती. मागुती वस्त्रे भूषणे लेवविती तो सर्वेची ब्राह्मणासी अर्पिती. घेती मागुनी शिवदीक्षा शिक्षा करिता बहुत. परितेन सांडती आपुले व्रत राव प्रधान चिंताग्रस्त. म्हणती करावे काय आता तो उगवला सुकृत मित्र.
घरासी आला पराशर सवे वेष्टिले ऋषींचे भार. अपार सूर्य तेजस्वी जो कृष्ण द्वैपायनाचा जाणिता. त्रिकाळज्ञानी प्रतिसुकृतिता जो वशिष्ठांचा नातू तत्वता. राक्षस सत्र जेणे केले जेवी मनुष्य वागती अपार. तैसेची पूर्वी होते रजनीचर तै पितृकैवारे समग्र. जाळिले सत्र करोनिया जनमेजय सर्पसत्र केले ते अस्तिके मध्येची राहविले. पराशरासी पुलस्तीने प्रार्थिले मग वाचिले रावणादिक. विरंचीस दटावून क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेवी पितृकैवारे पराशरे वादी जर्जर पै केले. ते सांगावी मूळ समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी धनवतार्थ बोलता आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर त्याचा नातू होय शुकयोगींद्र. तो भद्रसेनचा कुलगुरु निर्धार घरा आला जाणुनी. राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनी घरासी आणती. षोडशोपचारी पूजिती भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी कर जोडून. दोघे म्हणे दोघे कुमर रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदाभर. वैराग्यशील अणुमात्र भाषण करती कोणासी. इंद्रभोगावरी नाही भर नावडे राजविलास अणुमात्र. गजवाजियानी समग्र आरूढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करती हे आम्हासी गूढ पडले चित्ती. मग दोघे ते कुमर आणोनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि राशी तैसे तेजस्वी उपमा तयासी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसूत म्हणे हे का झाले शिवभक्त. याची पूर्वकथा समस्त ऐक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदिनाम. तेथील वरांगणा मनोरम महानंदा नाम तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझी निस्सीम स्वरूप. ललिताकृती पाहोनी कंदर्प तन्मय हिरण्यमय रत्न पर्यक. राजस चंद्ररश्मी सम प्रकाश शय्या जिची अभिनव. दिव्य भरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित. गोकमहिषी खिल्लारे बहुत वाजी गज घरी बहुअस. दासदासी अपार घरी माता सभाग्य सहोदर. जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याने कौशल्य देखोन सकळ नृप डोलविती मान. तिचा भोग काम इच्छून भूपसभाग्य येती घरा. वेश्या असोनी पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता. त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश नव्हे. परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळे. शिवपूजिती ब्रह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करावा शिवासी. याचक मनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवित. कोटी लिंगे करवित श्रावण मासी अत्यांदरे. एक भद्रसेन सावधान कुकुट मर्कट पाळिले. प्रीती करून त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकवले कौतुके. आपुले जे का नृत्यांगार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. मुकुट मर्कट त्यांच्या समोर तेथेची बांधती प्रीतीने. करी शिवलीलामृत पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण. सेवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून नृत्य करावी कौतुके करून. त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एव तिच्या संगती करून त्यासही घडत असे शिवभजन. असो तिचे सत्व पाहावया लागून सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखोनी तो अबला तन्मय झाली तेदवा. पूजा करुणी स्वहस्तकी त्यासी बसवले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीची वास्तू वाटे पूर्ण. शिवकर्म्याने निर्मिली जाण मानवी कृत्य हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण.
मला एवढं फेमस झालं.
येरी होऊनी आनंदघन नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही 32 लक्षणी पद्मिनी. ते 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानिले सवेची त्याने दिव्यलिंग. काढिले सूर्यप्रभेहिनी आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखुनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदू लागली.
घाल सगळं.
म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुणी कोटी कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. येरीने अवश्य म्हणेन ठेविले नृत्यांगरी नेऊन. मग दोघे करिता शयन रत्नखचित मंचकी. ते तिचे कैसे आहे सत्व धैर्य पहावे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करून नृत्यशाळेसी लागला अग्न. जन धावू लागले चहूकडून. एकची हाक जाहली तीस सावध करी मदनारी. अग्नी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी ये. येरी उठली घाबरी तव वातात्मज चेतला तशा माझी. उडी घालून कंठपाश त्याचे काढून कुकुट मर्कट दिदले सोडून. गेले पळोनी वनाप्रती नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर यावरी पुसे सौदागर.
महानंदे प्रती ते दवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन महानंदा घाबरी ऐकोन. वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन. मी आपुला देतो प्राण लिंगाकारणे तुजवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथे जाती ज्वाळा. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुडाच्या. अतिलाघवी उमारंग जो भक्तजन भवभंग. उडी घातली सवेंग ओम नम शिवाय म्हणून या. ऐसे देखिता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदय चिंतले शिवाध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंबे निगे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळ मौळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्ता ते. माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर. श्री झुळझुळ वाहे नीर अभयंकर महायोगी. चंद्रकळा तयाचे शिरी निळकंठ खटवांगधारी. भस्म चर्चिले शरीरी गजकर्म पांघुरला. नेसला सेव्याग्रांबर गळा मनुष्यमुंडांचे हार. सर्वांगी वेष्टित फणीवर दशभुजा मिरवती. वरचेवर कंदुक झेलित तेवी दहा भुजा पसरोनी अकस्मात. महानंदेसी झेलुनी धरित हृदय कमळी परमात्मा. म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धारून विमानी बैसावी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत. दिव्य रूप पावनी त्वरित नगरासमवेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही आधी व्याधी. क्षुधा तृषाविरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैसी तेथे. नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मदमत्सर नाही निशंक. जेथीचे गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे. जेथे सुरतरूंची वने अपार सुरभींचीही बहुत खिल्लारे. चिंतामणीची धवलगारे भक्ता कारणे निर्मिली. जेथे जेथे वोसनता बोलती शिवदास तेथे प्राप्त होय तयास. शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परम सुरस पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे हे कुमर दोघे निशेष कुक्कुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण भाळे विभूती चर्चून. त्याच पूर्वपुण्य करुण सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष 32 लक्षणी. डोळस शिवभजनी लाविती बहुतास.
उद्धरतील तुम्हा ते. अमात्यसहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण. म्हणे इतकुच मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलते पुढती हे राज्य किती वर्ष करीती आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाची पुत्र आम्हास परमप्रियकर राजस प्राणाहून आवडे बहु. तुमच्या आगमने करू स्वामी मज समाधान. तरी या पुत्राचे आयुष्यमान सांगा स्वामी मग तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःख वर्णावी पडेल पै. प्रत्यय सदृश्य बोलावे वचन नातरी अंगास येते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषाहून विशेष ती गोष्ट. भद्रसेन म्हणे सत्य वचन बोलावया न करावा अनुमान. तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्ष पूर्ण झाली असती जाणपा. आजपासून सातवे दिवसी मृत्यू पावेल या समयासी. राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊनी पडिलेला. आत्मा सत्य सहित त्या स्थानी दुःखनीत गेले आहाळोनी. अंतपुरी सकळ कामिनी अकांत करीती आक्रोश. करुणी या आहाकार वक्षस्थळ पिटी नृपवर. मग रायासी पराशर सावध करुणी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठान सोडी धीर ऐक एक सांगतो विचार. जे जे पंचभूते नवती समग्र शशिमित्र नव्हते ते. नवता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. ते ते झाले स्फुरण जागर अहम ब्रह्म म्हणून या. ते ध्वनी माया सत्य तेथुनी झाले महत्व तत्व. मग त्रिविध अहंकार होत शिव इच्छे करोनिया. सत्वांश निर्मिला पती पीतवसन रजांशे सृष्टीकर्ता द्रुहिण. तमांशे रुद्र परिपूर्ण सर्व स्थापित्य करविता. विधीसी म्हणे सृष्टी रंची पूर्ण येरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चहु वेदांचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परम पावन. त्याहून विशेष गुह्य ज्ञान भुवनत्रयी असेना. बहुत करीत हा जतन त्याहुनी आणिक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर स्वयं बोले. जे रुद्राध्याय ऐकती पडती त्याच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमल लोभत्व ऐकाती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग संप्रदाय ऋषीपासून भूतली आला अध्याय जाण. थोर थोर जपतप ज्ञान त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचेची दर्शन तीर्थ पावन स्वर्गीचे देव दर्शने. त्याचे घेऊ इच्छिती जपतप शिवार्चन. यावनी थोर नाही जाण रुद्र महिमा अगाध पूर्ण. किती म्हणून वर्णावा रुद्र महिमा वाढला फार. ओस पडले भानुपुत्र नगर. पाश सांडून यमकिंकर रीते हिंडे लागले. मग यमे पुसोन अभक्तिकृत्या निर्मिली दारुण. तिने कृतकवादी भेदी लक्षण त्यांच्या हृदयी संचारली. त्यासी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेने ते जावोनी यमपुरास महानरकी पडले सदा. यमसांगे दूताप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होत नाना रीती. चाचणी करा शिवथोर विष्णू लहान हरिविशेष गौण.
उदबत्ती लाव की.
ऐसे म्हणती ते त्याला गुण आणोनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे जासी कुभीपाकी घालावे त्यासी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेना अवधारी आयुत रुद्रवर्तने करी. शिवावरी अभिषेक धारधरी मृत्यू दूरी होय साचा. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रुण अभिषिंचती पुत्रा करी. नित्य 10 सहस्र आवर्तने पूर्ण क्षोणी पाळा करी सप्तदिन.
पाया पडा.
राये धरिले दृढ चरण सदगत होऊन बोलत. सकळ ऋषिमंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षितया त्यापासून. तरी त्वा आचार्यत्व करावे पूर्ण तुझ सवे जे आहे ब्राह्मण. आणिक सांगती ते बोलावून आत्ताची आणतो आरंभी. मग सहस्त्र विप्र बोलावून त्याचे रुद्रानुष्ठान भक्ती पूर्ण. न्यास ध्यान मुक्त पडून गुरुपासून ते आले. परदारा आणि परधन जास्ती वमनाहुनी नीच पूर्ण. विरक्त सुशील गेली या प्राण दृष्ट प्रतिग्रह न घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालो न देती मित्ररथ. किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बसला व्यासपिता घेऊन सहस्त्र घट मांडून अभिमंत्रोनी स्थापिले. स्वधनुचे सलील भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्रसंख्या झाले दिवस सातवे दिवशी माध्यान्ही आला चंडाश मृत्यू समय येता धरणीस. बाळमूर्छित पडियेला एक मुहूर्त निष्ठियेत चलन वलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरु देत नामाभिकारते. रुद्रोदक शिंपोन सावध केला राजनंदन. त्यासी पुस्ती वर्तमान वर्तले त्याची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर उध्व जटा कपाळी शेंदूर विक्राळ दाढा भयंकर नेत्रखंदिरा सारिखे. तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले तत्वता. पंचवदन दशभुज त्यांची सम्यता कमळ भावंडी दुजी नसे. ते तैसे जैसे गभस्ती दिगंत तम संहारिती. भस्मांगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊनी मज सोडविले तोडुनी बंधन त्या काळ पुरुषासी धरुण करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार. ब्राह्मणासी घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्री आले. अंगी रोमांच दाटले मग विप्रचरणी गडागडा लोळे. शिवनाम गर्जत तये वेळे देवसुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर डंका गर्ज अवघ्यात थोर. सुखद्वादयाची महास्वर मृदुंग वाद्ये गरजती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार. शृंगे भृंगे कहाळ थोर सनया अपार वाजती. चंद्रानना धडकती भेरी नाद नसाये नभोदरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षड्रस अन्ने शोभवित अलंकार दिव्य वस्त्रे देत. अमोलिक वस्तू अद्भुत आणोनी अर्पी ब्राह्मणासी. दक्षिणे लागी भंडारे मुक्त केली राजेंद्रे. म्हणे आवडे तितुके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हेचे ऐकले मात. धनभार झाला बहुत म्हणून सांडती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझी आसुता. ऐसा अंती आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येता सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी स्वरधुनी की श्वेतपल्ले मृडानी रमणलिंग अर्चिचे. की निर्देवास सापंडे चिंतामणी की क्षुदिता पुढे क्षीराब्धी ये धावून तैसे कमलोद्भव वंदन. ते क्षणी नारद मुनी पातला वाल्मिक सत्यवती नंदन. अवतानापती कया दुर्दय रत्न हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण. वंद्य जे का सर्वाते जो चतुष्षष्टी काळ प्रवीण निर्मळ. चतुर्विद्या करत कमळ त्याचे स्वरूप पाहता केवळ. नारायण दुसरा की हे कमल भावांड मडोनी पुनः सृष्टी करणार मातू मागुतेनी. अन्याय विलोकता नयनी दंडे ताडी लक्ष चक्रदिका. तो नारद देखुनी तेथी क्षणी कुडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी. दक्षिणाग्नी गार्हपत्य आहवनी उभे ठाकले देखता. पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित.
भद्रसेन. धावोनी धरिती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्य गंध दिव्य सुमनी षोडशोपचारे पूजिला नारद मुनी. राव उभा ठाके कर जोडुनी म्हणे स्वामी अंतर्दृष्टी यातू. त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सांग अपूर्ण. नारद म्हणे मार्गी येता शिव दूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तीही मृत्यू नेला बांधून. तुझ्या पुत्राचे चुकविले मरण रुद्रानुष्ठान धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूस पुसू लागला. शिवसूत ऐकाते तू कोणाच्या आज्ञे करुण आणि होतास भद्रसेन नंदन. त्यास 10 सहस्र वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चये. तो सार्वभौम होईल तत्वता रुद्र महिमा तुझ ठाऊक असता. शिवमर्यादा उल्लंघोनी तत्वता कैसा आणिक होतास. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पहावी वाचून. तव 12 वर्षी मृत्युचिन्ह गंडांतर थोड होते. ते महात्म्य पुण्य निरसुनी सहज 10 सहस्र वर्ष करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वपारकष्टे कष्टी बहु. मग उभा ठाकोनी कृतांत कर जोडून स्तवन करीत. हे अपर्णार्धव हिमनग जात मात अपराध न करावा घडला हा. ऐसे नारदे सांगता ते क्षणी. राये पायावरी घालती लोळणी आणि सहस्त्र रुद्र करुणी महोत्साह करीतसे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याची देही. तो येथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थ तरिती बहुत. असो यावरी ब्रह्मासूत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्मधन देऊन. तोषविला गुरु संपूर्ण ऋषीसहित जाता जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पडती त्यासी होया आयुष्य संतती. त्यासी काळ न बाधे अंती वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिला दान ऐकता पडता घडे पुण्य. केले असेल अभक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या. एव महापर्वता पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. वायूला आयुहीन लोकास अनुष्ठान हेच निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रासी राज्य देऊन युवराज्य तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधाना समवेत राव जाणा जाता झाला तपोवनात. शिवरुद्रानुष्ठान रुद्राध्यायन करिता महारुद्र तोषला. विमानी बैसवनी त्वरित राव राव प्रधान नेले मिरवित. विधी लोक वैकुंठी वास बहुत स्वच्छ करुणी राहिले. शेवटी शिवपदासी पावून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्रा समाधान. काकी हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फल देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यासी न बाधे गृहपीडा विघ्न. पिशाच बाधा रोग दारुण न बाधीच सर्व काही. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदितो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवोनी वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्यासी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपुल्या गृहासी न आणावे आपण त्यांच्या सदनासी न जावे. ते ते त्या जावे जीवे भावे जेवी सुशील हिंसक गृह. जो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बसती त्याचे पंक्तीस. त्यासे मृत्यू आला या गोष्टीत संदेह काही असेना. असो सर्व भावे निश्चित अखंड पढावे शिवलीलामृत. हे न घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्यरुद्र केल्याचे पुण्य. त्याचे घरी अनुदीन ब्रह्मानंद प्रकटेल अपर्णा हृदय मिलिंद. श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद जो का जगदानंद मूळकंद. अभंग न विटे कालत्रयी शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड. स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन आखंड. एकादश अध्याय गोड हा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय.